नमस्कार, आज आपण मूलांक 5 विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मूलांक 5 म्हणजेच ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला झाला आहे अशा व्यक्तींचा मूलांक असतो 5. ह्या अंकाचे ग्रहस्वामी आहेत बुध ग्रह आणि ह्या अंकाला न्यूमरोलॉजीमध्ये प्रिन्स म्हणजेच राजकुमारचा दर्जा दिला गेला आहे. ह्या अंकाचे ग्रहस्वामी बुध ग्रह असल्यामुळे ह्या अंकाच्या व्यक्ती हुशार असतात, त्यांचा क्रिएटिव्ह माइंड असतो. ह्या अंकाच्या व्यक्तींकडे एक ना एक कला नक्कीच अवगत असते. बुध ग्रह हा सौरमंडळातील सर्वात वेगवान गतीने धावणारा ग्रह असल्यामुळे या अंकाच्या व्यक्तींची बुद्धी सुद्धा चलायमान असते. ही लोक नवीन गोष्टी अगदी लगेचच आत्मसात करतात. ट्रेंड सोबत चालणे ह्यांना अगदी सहज जमते. मूलांक 5 वाल्या व्यक्ती प्रत्येक वयोगटातील व्यक्तींसोबत अगदी सहज मिसळून जातात. लहान मुलांसोबत लहानांसारखे वागतात तर मोठ्यांसोबत मोठमोठ्या गप्पाही मारताना दिसतात. ही लोक त्यांच्या ग्रुपमध्ये नेहमीच पॉप्युलर असतात. ह्यांना मजा मस्ती करायला फार आवडते. तसेच बिझनेस करणे हा ह्यांच्या लाईफचा मूळ उद्देश असतो. हे जेव्हा नोकरी करत असतात तेव्हा ह्यांची अशी एक गूढ इच्छा असतेच की आपल्याला बिझनेस करायचा आहे. मात्र कोणत्याही एका बिझनेसमध्ये टिकणे ह्यांना फारसे जमत नाही. सतत ह्यांना ह्यांच्या आयुष्यात चेंज हवा असतो. ह्या अंकाच्या व्यक्तींचे नेगेटिव्ह पॉइंट्स म्हणजे ही लोक मुडी असतात. तसेच टाइम वेस्ट करण्यातही ही लोक पुढे असतात. ही लोक थोड्याफार प्रमाणात आळशी सुद्धा असतात. करू, होईल असे ह्यांचे शब्द बऱ्याचदा बघायला मिळतात. मात्र कोणतेही काम हातात घेतल्यावर पूर्णत्वास नेण्यासाठीही ही लोक अग्रेसर असतात. एका जागेवर शांत बसणे हे ह्यांना जमत नाही. ह्यांचं डोकं सतत चालत असल्यामुळे रेस्टलेसनेस ह्यांच्यामध्ये दिसून येतो. तसेच ह्या लोकांना काही प्रमाणात स्किन इश्यूज सुद्धा दिसून येतात. मूलांक 5 वाल्या व्यक्तींना नवनवीन गोष्टींचे आकर्षण फार जास्त वाटते. म्हणूनच काही वेळा मूलांक 5 वाल्या व्यक्तींच्या रिलेशनशिपमध्ये धडसोड वृत्ती दिसून येते. मात्र ही लोक एकदा कमिटेड रिलेशनशिपमध्ये आली की ही लोक ह्यांची रिलेशनशिप टिकवण्यासाठी खूप जास्त मेहनतही घेतात. विराट कोहली, मार्क झुकरबर्ग, दीपिका पादुकोण, अभिषेक बच्चन, कंगना रनावत ही काही मूलांक 5 ची उदाहरणे आहेत. पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण मूलांक 6 विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला माझे हे न्यूमरोलॉजी विषयीचे माहितीपर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता दी.